पोलीस म्हणजे रक्षण करते. आपलं आणि आपल्या संपत्तीचं रक्षण करण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर आहे. पण सगळेच पोलीस एकसारखे नसतात. काही फुकटे पोलीस तर खाकीसाठी अक्षरशः कलंक ठरलेत. अशीच एका फुकट्या महिला पोलीस अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल होतीये. काय आहे हा सगळा प्रकार आणि नेमके कुठे घडलाय जाणून घेऊया.
महिला IPS अधिकाऱ्याची फुकटेगिरी, फुकटच्या बिर्याणीसाठी लावला धोशा. व्हायरल ऑडिओ क्लिपमुळे खाकी पुन्हा बदनाम. पोलीस म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर कायद्याचे रक्षक, गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी प्रतिमा उभी राहते. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलीस दलाचं ब्रीदवाक्य. तुमचं, आमचं आणि जनतेच्या संपत्तीचं रक्षण करण्याची मोठी जबाबदारी पोलीस दलावर आहे. मात्र पोलिसांच्या फुकटेगिरीचा धक्कादायक प्रकार पुण्यात समोर आलाय आणि हा साधा सुधा पोलीस नव्हे तर चक्क पुण्यातल्या महिला IPS अधिकाऱ्याकडूनच हा खळबळजनक प्रकार घडल्याचं समोर आलंय. या फुकटेगिरीची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्यात ही महिला IPS अधिकारी फुकटच्या बिर्याणीसाठी हट्टाला पेटल्याचं दिसतंय. निर्लज्जपणाचा कळस म्हणजे आपल्या हद्दीतल्या हॉटेलात बिर्याणीसाठी पैसे घेतातच कसे, असा सवाल या अधिकाऱ्यानं आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्याला केलाय.
की विश्रामबागच्या हद्दीत नॉनव्हेज खूप चांगलं मिळते असं ती म्हणत होती मला.
हां. हो.
कुठे?
ते मॅडम एसपीएस बिर्याणीची साजूक तुपातली बिर्याणी.
बरं. अजून तेवढंच एक?
आणि एक मटण थाळी म्हणून एक आहे कोल्हापूरची.
बरं.
Yes ma'am.
जास्त चांगलं कुठे आहे?
साजूक तुपातली मॅडम.
बरं. ती चांगली असते ती एक जरा घेऊन आपल्या सोनवणेकडे पाठवून द्याल आणि जर काय काय याचा इश्यू असेल तर PIला सांगून द्याल मॅडमनी सांगितलं म्हणून.
येस.
की मी बोलू PIला?
नाही. नाही मग करतो मॅडम. त्यांना उगाच विनाकारण कशाला.
नाही पण कशाला त्याच्या हद्दीमधला तर आपण पैसे कशाला देत बसायचे तिथं? आपल्या हद्दीमध्ये पैसे द्यायचे का आपण?
आपण यापूर्वी कधी म्हणजे असं हे केलं नव्हतं त्यांना. ठीक आहे मॅडम, मी सांगतो, PIशी बोलतो आणि हे करून घेतो.
काय?
ते काय आहे.
मग तुम्ही काय करायचे?
नाही, आपण कॅशच करायचं मॅडम.
पे करून?
हो मॅडम, पे करूनच हे करायचं.
तेवढं करेल तो मला बोलला त्या दिवशी मॅडम ते काहीतरी कोणतं तरी एक हॉटेल आहे बोलला होता. तर तेवढं करेल तो. त्याच्यात काय एवढं?
Yes madam. मी सांगतो लगेच.
नाहीतर दुसरं कोणी असेल त्या तिथला जो बीट हे वगैरे असेल.
हो, हो. नाही, मी बोलतो.
कुठला आहे ते?
आपण नका. मी बोलतो.
सांग मला त्या दिवशी बोलला तो, आम्ही तिथे फिरत होतो ना, तर मला बोलला.
हं.
म्हटलं आपल्या हद्दीतल्या तर ते तर ॲटलीस्ट आपल्याला ते त्याच्यात पैसे पे करायचे का?
हं.
आपल्या हद्दीतल्या गोष्टीसाठी कोणी पे पैसे करतं का? I don't know बाबा.
पोलिसांच्या फुकटेगिरीमुळे व्यावसायिकांमध्ये आधीच राग असतो. या ऑडिओ क्लिपमध्ये पोलिसांच्या प्रतिमेला आणखीनच तडा गेलाय. आता थेट गृहमंत्र्यांनीच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले.
निश्चितच ही गंभीर गोष्ट आहे. मी पोलीस आयुक्तांना सांगितलेलं आहे की याच्या संदर्भामध्ये चौकशी करून त्यांनी अहवाल द्यावा आणि त्या चौकशीच्या अहवालाच्या नंतर मग राज्य सरकार त्याच्या संदर्भातला आवश्यक तो योग्य निर्णय घेईल.
पोलिसांच्या फुकटेगिरीच्या सुरसकथा तशा आपल्यासाठी नवीन नाहीत. पुण्यातल्या ऑडिओ क्लिपनं याला आणखीनच बळ मिळालंय. IPS सारख्या जबाबदार पदावर असलेल्या अधिकाऱ्यांनीच फुकटेगिरी केली तर कनिष्ठ कर्मचाऱ्यांपर्यंत काय संदेश जाणार? अरुण मेहत्रे, झी 24 तास, पुणे.
आई भवानीचा गजर म्हणजे.
zee 24 taas.